नमस्कार, मी प्रतिमा शिंदे. अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. बीव्हीजीचे सर्वेसर्वा श्री हनुमंतराव गायकवाड साहेब लंडनमधील काही मराठी जणांना सोबत घेऊन भारतातील महाराष्ट्र येथील काही गावात दत्तक घेणार आहेत. पण सर्वात आधी त्यांना अशी एक नम्र विनंती आहे की सर, गेली 10 वर्ष 108 ॲम्ब्युलन्स जी तुम्ही चालवत आहात, सर्वात प्रथम त्यांची काचा आधी बसवून घ्या, जेणेकरून तुमच्या ह्या चालकांना म्हणजेच पायलट यांना कोणताही त्रास होणार नाही व भर पावसात त्यांना पावसाचे पाणी गाडीत येणार नाही. 108 ॲम्ब्युलन्स गेली 10 वर्ष झाली जी तुमच्या छत्रछायेत चालत आहे, तिची कमीत कमी काचा तरी बसवून घ्या. कारण तुमच्या मते म्हणजे जे चालक आहेत त्यांचे, ज्यांना आपण पायलट या नावाने ओळखतो, त्यांना ते काचा नसल्या कारणामुळे जे पावसाचं पाणी आत येत आहे, जे त्यांना छप्पर लावण्यात येत आहे व एका हाताने स्टेअरिंग आणि एका हाताने ते प्लास्टिक धरून जे गाडी चालवत आहेत, असा निदान त्रास तरी होणार नाही.
लोकेशन काच नसल्यामुळे एका हाताने गाडी चालवावी लागते, एका हाताने पकडा लागू राहिलं.
पाहिलं तुम्ही? तर यापुढे आपण पाहणार आहोत गेल्या 10 वर्षामध्ये बीव्हीजीने 108 ॲम्ब्युलन्स व त्यावर जे पायलट आहेत त्यांच्या कशा प्रकारे काळजी घेतली आहे. BVG म्हणजेच भारत विकास ग्रुपने गेली 10 वर्ष 108 ॲम्ब्युलन्समध्ये जे विकास केलेला आहे त्याची एक झलक आता आपण पाहतोय.
गेली 10 वर्ष झालं BVG 108 ambulance चालवत आहे, तरीही ते समाधानकारक नाहीये हे आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना दिलेल्या 6 महिन्याच्या वाढीव कालावधीत दिसून येत आहे. फक्त आता पाहण्यासारखं असं आहे की या 6 महिन्यात एकतर BVG कोणता बदल घडवून आणेल की शासन म्हणजे NRHM किंवा NHM व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच त्यांच्यासोबत आरोग्यमंत्री जे आहेत येणाऱ्या 6 महिन्यानंतर कोणता निर्णय आपल्या समाजासाठी, महाराष्ट्रासाठी व 108 ॲम्ब्युलन्ससाठी घेणार आहेत. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसोबत. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.